नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे मी Gk in Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, यावेळी सुद्धा आपण पुढच्या पाच मिनिटांमध्ये जनरल नॉलेजचे दहा महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, कागदाचा शोध कोणत्या देशात लागला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, चीन. मित्रांनो, कागदाचा शोध हा चीन या देशामध्ये लागला होता. दुसरा प्रश्न आहे, कोणता प्राणी तीन वर्ष झोपतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, गोगलगाय. मित्रांनो, गोगलगाय ही तिच्या आयुष्यामध्ये एकदा झोपली की तीन वर्ष उठत नाही. तिसरा प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात मऊ अवयव कोणता? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, मेंदू. मित्रांनो, मानवी शरीरातील सर्वात मऊ अवयव जो आहे तो मेंदू हा असतो. चौथा प्रश्न आहे, भारतात कोणता पदार्थ सर्वात जास्त खाल्ला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, भात. मित्रांनो, भारतामध्ये सर्वात जास्त भात म्हणजेच तांदूळ सर्वात जास्त खाल्ले जातात. काही ठिकाणी भात वरण खातात, काही ठिकाणी भातापासून म्हणजे तांदळापासून बनलेली इडली डोसा खातात, तर काही ठिकाणी बिर्याणीसुद्धा खातात. त्यामुळे भारतामध्ये भात सर्वात जास्त खाल्ला जातो. पाचवा प्रश्न आहे, ऑस्कर पुरस्कार कोणत्या क्षेत्रात दिला जातो? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत असेल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, चित्रपट. मित्रांनो, ऑस्कर हा पुरस्कार चित्रपट या क्षेत्रामध्ये दिला जातो. सहावा प्रश्न आहे, कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हणून ओळखतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, मंगळ. मित्रांनो, मंगळ या ग्रहाला लाल ग्रह म्हणून ओळखले जाते. सातवा प्रश्न आहे, कोणत्या ग्रहाला निळा ग्रह म्हणून ओळखतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, आपली पृथ्वी. मित्रांनो, आपल्या पृथ्वीला निळा ग्रह म्हणून ओळखले जाते, नील ग्रह म्हणून सुद्धा ओळखले जाते, कारण आकाशातून पाहिल्यावर आपल्या पृथ्वीचा रंग निळा दिसतो. आठवा प्रश्न आहे, चंद्रावर पाणी कोणत्या देशाने शोधले होते?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, भारत. मित्रांनो, आपल्या भारत देशाने चंद्रयान एक मोहिमेदरम्यान चंद्रावरती पाणी शोधले होते आणि आता भारताचे चंद्रयान तीन सुद्धा चंद्रावरती लॉन्च झाले, जो आहे लँड झालेले आहे आणि ते सुद्धा आता काहीतरी नवीन शोध लावेल. नववा प्रश्न आहे, प्रभू रामचंद्र यांच्या पत्नीचे नाव काय होते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला माहीत असेल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, श्री माता सीता. मित्रांनो, प्रभू रामचंद्रांच्या पत्नीचे नाव हे माता सीता असे होते. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, वरीलपैकी किती प्रश्नांची उत्तरे तुमची बरोबर आली या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आपण सरासर नऊ प्रश्न विचारलेत आणि त्यापैकी किती प्रश्नांची उत्तरे तुम्हाला बरोबर आली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.